अकोला जिल्ह्यातील व्याळा मंडळात मान्सूनचे आगमन उशिरा झाल्याने आधीच जुलैमध्ये पेरणी झाली आहे. पेरणी होत नाही तोच चोवीस दिवस पावसाच्या सावटामुळे पिकांची वाढ तर झालीच नाही, उलट किडीच्या प्रादुर्भावामुळे पिके विविध रोगांना बळी पडले आहेत. सततच्या पावसाने शेतांची कोळपणी खुरपणी झाली तर नाहीच, बरेच जणांची शेती पडीक पडली आहे. त्यानंतर पावसाने पिच्छा करत व्याळा मंडळाला झोडपून काढले आहे. अनेक शेतात पाणी साचून राहिल्याने पिके पिवळी पडली असून शेतातील सोयाबीनला फुल शेंगा लागल्याच नाहीत. त्यामुळे झालेला खर्चही निघणे मुश्किल आहे. त्यामुळे कृषी विभागाच्या तज्ज्ञ समितीने पाहणी करून या मंडळात ओला दुष्काळ जाहीर करावा व शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत करावी अशा मागणीचे निवेदन मंडळातील शेतकरी सुनील नावकार, अनिल गिर्हे, प्रवीण चिंचोडकर, राजू हिवरकर, नितीन मसने, अनंत गणोरकर यांनी प्रशासनाला दिले आहे. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, हातरुण.